तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे लाईफ ऑफ श्रेयाच्या चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. तर आता वाजले सात आणि मी वेकअपसुद्धा झाली आहे. सो जाणार होतो वॉकला पण नाही गेलो. सो घरीच काही थोडंसं वर्कआउट मी करणार आहे. आणि चला तर स्टार्ट करूया आपण आजची दिवसाची सुरुवात. तर आजचा व्लॉग असा असणार आहे जे तुम्हाला थंबनेलवरनं कळेलच. सो चला.
तर काही सकाळ तर झाली होती. हा होता बाहेरचा आपला व्ह्यू. किती छान आणि मस्त थंडगार वातावरण होतं बाहेरचं. असं वाटत होतं की मस्त कप ऑफ कॉफी घेऊन उभं राहावं. असा होता आजचा दिवस सुरू झालेला. होप तुमचासुद्धा दिवस सुरू झाला असेल. तुम्हाला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि त्याचप्रमाणे सकाळपासून जे सकाळी सात ते दुपारी तीनपर्यंतची रुटीन असं दाखवणार आहे मी तुम्हाला माझ्या व्लॉगमध्ये, जे माझी फुल डेची रुटीन आहे ती. तर सगळ्यात आधी मी स्टार्ट केलं बेडरूम क्लीन करण्यापासून. सगळ्यात आधी जे कपडे सुकवले होते व्यवस्थित एका साईडला काढून ठेवले आणि घडी काढून घेतले आणि प्रत्येक कपडे आपल्या आपल्या जागेवरती लावून घेतले. त्याचप्रमाणे तुमच्याशी थोड्याशा गप्पासुद्धा मारायची इच्छा होत होती माझी. काही गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायच्या खूप वाटतात मला. तर काहीच असं झालं होतं की तुम्हाला माहितीच असेल, दोन ते तीन दिवसाच्या व्लॉगच्या आधी मी गेले होते मम्मीकडे. तेव्हा माझ्या बहिणीसोबत झालं थोडंसं माझं मिसकन्व्हर्सेशन, दोघींचा झाला वाद. सो मी मम्मीला बोलली की मी लग्नाला येणार नाही शक्यतो, कारण मला जमणार नाही. मम्मीनी खूप आग्रह केला तरीसुद्धा मी म्हटली नाही, मलासुद्धा काही कामं आहेत माझी, तर जमलं तर कायम माझा आशीर्वाद तिच्या पाठीशी असणार आहे. आणि माझी एकच इच्छा असेल स्वामी समर्थांकडे की माझ्या जिजू आणि तिच्या नवीन संसाराला कोणाचीही दृष्ट नको लागू आणि प्रॉपर तिचा संसार चालू राहू दे. आणि त्याचप्रमाणे सगळं काम आवरता आवरता सगळ्या गोष्टी. आणि सकाळी काहीच अशी गंमत झाली की विपुल बोलला होता आपण दोघं जाऊया वॉकसाठी. तर मी त्याचप्रमाणे सकाळी लवकर उठली, फ्रेशअप वगैरे झाली, कपडे चेंज वगैरे केले, नाईट ड्रेस. त्याच्यानंतर मी त्यांना उठवलं, पण त्यांच्याकडे बघून एवढं मला हे वाटत होतं की तो किती गोड झोपला होता, त्यामुळे अशी इच्छाच होत नव्हती की मी त्याला उठू, म्हणून आम्ही गेलोच नाही वॉकला. तर बघू उद्यापासून जर मी ठरवलं तर मी एकटीच जात जाईन, त्यांना उठवणार नाही शक्यतो. तर तो एवढा गोड झोपला होता ना, तर मला असं वाटलंच नाही की मी त्याला उठवू करणं. तो काही जाओ जाओ मला एवढं त्याला करायला जमत नाही. सो मला असं वाटतं की नवरा बायको हे नेहमी मित्रमैत्रिणी सर मतलब मित्रासारखाच असावा आपल्यासोबत. तर माझा नवरा तेवढाच असतो माझ्यासोबत फ्रेंडली. तर त्याचप्रमाणे मी सगळी रुटीनसाठी मस्त केस वगैरे वर बांधून घेतली. त्याच्यानंतर मी डिसाईड केलं की मी फक्त जे आपलं खालचं रुटीन आहे, कपडेसुद्धा धुवायला लावायचे होते मशिनीला, तर त्याचप्रमाणे मी सगळे कपडे साईडला केले आणि तुम्ही ते बघू शकता की मी ते टेबल ठेवलं. त्याच्यानंतर मग मी माझे सगळे कपडे जे काही माझे घडी करून ठेवले होते ते मी व्यवस्थित माझ्या कपाटात रचले, घाई गडबडीत रचून ठेवले जसेच तसे, कारण थोड्या वेळाने मी विचार केलाच होता की आज माझं वॉर्डरोब नीट करूनच टाकते, कारण एक चार पाच दिवस झाले इस्त्रीचे कपडेसुद्धा आणून ठेवले होते, ते पण मी व्यवस्थित ठेवले नव्हते.
तर ते सुद्धा मला सेट करायचं होतं. तर सगळं करता करता खूप वेळ गेला आणि वाजले तर सातला तर रुटीन माझं स्टार्ट झालेलं. सातला उठले, वॉकिंगला तर गेलेच नाही. तर त्याचप्रमाणे मी काही गोष्टी केल्या. मग त्याच्यानंतर मी गेली किचनमध्ये. तर किचनमध्ये गेल्यावर सगळ्यात आधी फायनली मी किचनमध्ये आली. किचनमध्ये आल्यानंतर आधी पूर्ण किचनची लाईटी चालू केल्या, कारण मला ब्राईटनेस खूप जास्त आवडते, रूममध्ये डार्कनेसच ओके. तर त्याचप्रमाणे किचनमध्ये आली. सो गुड मॉर्निंग गाईज परत एकदा. तर त्याचप्रमाणे किचनमध्ये आली, एकीकडे चहा ठेवला, चहाची तयारी करून घेतली, चहा ठेवला. त्याच्यानंतर विचार केला आज नाश्त्याला काय बनवू, तर विचार केला पराठा खूप जास्त छान आवडतो, विपुलसुद्धा चहा चपाती खूप छानपैकी खातो. तर त्याचप्रमाणे मी फटाफट चहा आणि दूध, एका बाजूला चहा आणि एका बाजूला दूध गरम करायला ठेवलं आणि तोपर्यंत मी कणिकसुद्धा मळायचा विचार केला. तर कणिकसुद्धा काहीच असं असतं ना की म्हणजे चपाती बनवायच्या आधी दोन तीन तास तरी आपल्याला कणिक मळून ठेवायला पाहिजे, जेणेकरून आपली चपाती व्यवस्थित अशी ट अशी टवटवीत फुगतेसुद्धा. तर त्याचप्रमाणे मी चहा एका बाजूला ठेवला, एका बाजूला दूध ठेवलं आणि मस्तपैकी घेतलं पोळ्यांचं म्हणजे पोळी करायला पीठ. तर मी ते यावेळेस मी नेहमी कढईमध्येच पीठ मळायची, पण माझी मम्मी बोलली तसं नको करत जाऊ, कारण कधी कधी कसं होते आपल्याला व्यवस्थित पीठ मळता येत नाही कढईमध्ये. सो मी काय केलं तर मी आपल्या प परातीतच पीठ मळलं पीठ मळलं हे तुम्हाला दिसेलच ब्लॉगमध्ये. तर गाईज आजचं असं झालं आहे की मला असं वाटलं की बरेच दिवस झाले तुमच्याबरोबर माझी प्रॉपर रुटीन शेअर नाही केली आहे. तर ही आहे माझी आजची दिवसाची, म्हणजे थंबनेलवरनं तुम्हाला कळेलच की सकाळी सात ते स दुपारी तीन वाजेपर्यंतची माझी रुटीन काय. म्हणजे मला प्लेसमेंटला सुद्धा जायचं होतं जॉबसाठी, आता तुमच्याशी काय हाईड करायचं, तर प्लेसमेंटला सुद्धा जायचं आहे मला. तर आज सकाळी सकाळी आमचं ठरलं दोघांचं की आपण आज फटाफट उरकूया आणि मग आपण दुपारी प्लेसमेंटला पण जाऊया. तर आम्ही प्लेसमेंटला सुद्धा जाणार आहे. तर त्याचप्रमाणे इथे दूधसुद्धा मी गॅसवर ठेवलं आणि मस्तपैकी कणिक घेतलं मळण्यासाठी. तर गाईज मी काय करते, कणिक घेते, कणिकमध्ये मी मीठ घेतलं, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तेल टाकलं आणि व्यवस्थित कणिक असं मळून घेतलं. तर आज असा विचार झालेला मस्तपैकी आल्याचा चहा पिऊ, खूप इच्छा होत होती सकाळी उठल्यानंतर. तर मस्तपैकी आलं छोटं थोडंसंच घेतलं, कारण विपुलला जास्त म्हणजे तिखट म्हणजे आल्याचा चहा आवडत नाही. माझी आज इच्छा झाली म्हणून मी मस्त आल्याचा तुकडा घेतला आणि मस्त असं कच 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 ठेचून चहामध्ये टाकला.
सो गाईज, त्याच्यानंतर मी घेतलं पीठ मळण्यासाठी. मस्त घेतलं पीठ चाळून, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ॲड केलं मीठ आणि तेल. जर आपल्याला पीठ आहे ना मळल्यानंतर अर्धा तास ठेवायचं, कारण ते व्यवस्थित मुरून झाल्यानंतर त्याच्या चपात्या खूप सॉफ्ट बनतात. तर त्याचप्रमाणे मी पीठ मळायची सुरुवात केली. एकीकडे चहा आणि दूधसुद्धा गरम करायला ठेवलं होतं आणि एकीकडे कपडेसुद्धा वॉशला लावले होते. म्हणजे बरीचशी सकाळची रुटीनची कामं माझी उरकत आली होती. आणि त्याचप्रमाणे सगळं मी पीठ वगैरे मिक्स करून घेतलं. आणि कसं आहे, पीठ मळताना व्यवस्थित म्हणजे जास्त पाणी आहे ना सारखं सारखं नाही टाकत राहायचं. आधी सगळ्यात आधी व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं, म्हणजे मिक्स करून घ्यायचं प्रॉपरली आणि त्याच्यामध्ये मग हळूहळू पाणी टाकून ते पीठ मळून घ्यायचं. तर त्याचप्रमाणे पीठ मळत होते मी, एका बाजूला चहासुद्धा होत होता आणि बरीचशी कामं आहेत आज, ती पण आपण कंप्लीट करणारच आहोत. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला कळेलच काय ते रुटीन असणार आहे. तर आता फटाफट चहा बनवला आहे, तर मस्त रूममध्ये नेते आणि विपुललासुद्धा उठवते. खूप जास्तच उशीर झाला आहे. मग पुन्हा सगळं म्हणजे रुटीन सगळं हे होऊन जातं, म्हणजे डिस्टर्ब होऊन जातं. तर लोकांना वाटतं काय काय हे लोकं दिवसभर व्लॉगच बनवत असतात, काय कामं करतात की नाही. तर अरे आम्ही कामं पण करतो, म्हणून तर तुम्हाला व्लॉगमध्ये दिसतं हे सगळं. तर कामं करतो ना, जर कामं नाही केली तर तुम्हाला व्लॉगमध्ये काय दिसणार आहे. सो हीच कामं आम्ही करतो दिवसभर आणि आमचं रुटीन तुमच्यासोबत शेअरसुद्धा करतो. तर होप तुम्हाला आमचं रुटीन आवडतच असणार आहे. तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब तर नक्कीच करायचं आहे. तर त्याचप्रमाणे पीठ मळून झालं होतं. आज दोन तीन माझं प्लेसमेंटमध्ये जायचं पण काम होतं, तर होप तिथेसुद्धा जाणार आहे मी. आणि काय बाकीची उरलेली कामं असणार आहे तर तीसुद्धा करणार आहे. सो स्टे ट्यून आणि कंटिन्यू राहायचं आहे. आणि चला.
तर गाईस फायनली चहासुद्धा रेडी झाला होता. मस्तपैकी ट्रेमध्ये घेतला मी चहा. एका बाजूला कपडेसुद्धा लावले मशीनमध्ये, तुम्ही बघू शकता कपडे लावते आहे मी मशीनला. तर जोपर्यंत चहा पिऊन होतो तोपर्यंत कपडेसुद्धा फर्स्ट राऊंड होऊन जाईल. मग त्याच्यानंतर सेकंड राऊंडला मग पुन्हा एकदा मला पाणी काढून ते पुन्हा एकदा सेकंड टाईम वॉशला लावायला लागतील. तर पुढचं शेड्यूल असं असणार आहे, जाणे मी काही इंटरव्ह्यूज आहेत माझे ते सुद्धा कंप्लीट करायचे आहेत. तर रूममध्ये चहा घेऊन आली मी. तिथे बघू शकता मस्त विपुल झोपला होता. त्याला बघून असं वाटतच नव्हतं की उठूत आला, खूप एवढा भारी झोपला होता तो. कारण आज वॉकिंगला सुद्धा जायचं होतं, तर होपफुली आम्ही गेलोच नाही. तर चहा आणला तर त्याला उठवलं आधी सगळ्यात आधी, तर तो उठतच होता.
उठ ना.
कारण थंडीमुळे काही शक्य नसतं लवकर उठणं, बऱ्याच लोकांना होते ते आळस वगैरे येतो. त्याच्यानंतर घेतला मी रूम उरकायला. त्याच्यानंतर विपुल उठला, मग तो फ्रेशअप व्हायला गेला. मग मी तोपर्यंत माझ्या रूमची सगळी साफसफाई सुरुवात केली. तर तुम्ही बघू शकता अशा रीते मी फटाफट सगळं क्लिनिंग स्टार्ट केलं. आणि सगळ्यात आधी काहीच प्रॉब्लेम असा झाला आहे की माझा हा बेड जो तुम्ही बघतात आहे, तुम्ही बोलत असेल एवढा मोठा बेड सोडून आम्ही खाली का झोपतो, तर रिझन आहे की बेडचा थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे. मधलं जे प्लायवूड आहे ना ते थोडंसं ब्रेक झालेलं आहे, तर ते आपल्याला रिप्लेस करायचं आहे लवकरात लवकर. तर आपण ते करणारच आहोत, त्याच्यामुळे आपण खाली झोपतो आहे. पण काय नाही, कधी कधी खाली झोपणं पण चांगलं असतं. तर त्याचप्रमाणे सगळ्या गोष्टी उरकत होते मी फटाफट, कारण घड्याळ तर आपल्यासाठी थांबत नाही, घड्याळ चाललेलं पुढे पुढे पुढे. तर त्याचप्रमाणे घड्याळाप्रमाणे आपल्याला सुद्धा चालावं लागतं. तर त्याचप्रमाणे सगळा पसारा आवरून घेतला आधी, सगळ्यात आधी बेडशीट वगैरे. त्याच्यानंतर उघडलं कब वॉर्ड्रॉ, आणि वॉर्ड्रॉ उघडल्यानंतर सगळेच कपडे खाली पडले. नंतर पुन्हा एकदा वॉर्ड्रॉ साफ करायची पण वेळ आली माझ्यावरती. पण मी विचार केला जाऊ दे आता पडलंच आहे तर क्लीन करूनच टाकते. तर व्लॉगमध्ये तुम्हाला दिसणार आहे की मी का वॉर्ड्रॉसुद्धा माझं सेट करते. तर ही बँडेड आहे गाईज. आता थंडीच्या ह्याच्यामध्ये मला खूप जास्त वाताचा त्रास होतो, तर कोणाकडे काही टिप्स असतील वातासाठी तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून मी ते फॉलो करीन. आणि तसं मी सॉक्स वगैरे घालते, पण शक्यतो थंडीमध्ये मला खूप जास्तच त्रास होतो, हाडं वगैरे दुखतात. आताची पिढी अशी झालेली आहे, आता पूर्वीचे जे बोलतात ना म्हातारे लोक, म्हणजे आतासुद्धा माझी आजीसुद्धा, अजूनही माझी आजी तुम्हाला सांगू का सेवन्टी असेल तरी ती म्हणजे चपात्या बनवणं, स्वयंपाक बनवणं किंवा इकडे ती म्हणजे मार्केटमध्ये जाणं, अजूनही माझी आजी ते सगळं करते. खूप प्राऊड वाटतं मला तिला बघून. पण आताचे आपल्या एजचे असे झालेले आहेत, थोडंसं कुठे जाऊन आले की आपल्याला दमून व्हायला जातं. तर तेच झालेलं आहे की त्यांची लाईफस्टाईल आणि आपल्या लाईफस्टाईलमध्ये खूप जास्त फरक पडलेला आहे. तर आपण एवढे यंग असूनसुद्धा आपण दमून जातो की बाई केवढं काम केलं मी. पण कधी कधी आजीकडे बघून हेच वाटतं, अरे आजी एवढी म्हातारी असूनसुद्धा एवढं करते तर आपण का नाही. तर तिला बघूनच आपल्याला मोटिव्ह वाटतं की आपण पण तसं वागलं पाहिजे, कारण आपलंसुद्धा म्हातारपण येणार आहे. सो आपल्यालासुद्धा काही गोष्टी फेस करायच्या असतात आपल्या लाईफमध्ये. तर त्याचप्रमाणे तुम्ही बघू शकता मस्त गादी वगैरे उचलून झाली होती माझी. गॅलरी ओपन केली आणि गॅलरीमधनं असं मस्त थंड वारा आला, खूप छान वाटलं. तर विपुलसुद्धा आला होता, तो इस्त्रीचे कपडे आणायला गेलेला. फायनली मुहूर्त लागला होता इस्त्रीचे कपडे आणायचा. सो तो इस्त्रीचे कपडे घेऊन आला. त्याच्यानंतर तो फ्रेशअप होण्यासाठी गेला. तोपर्यंत मी इकडचं सगळं लादी झाडू आवरून मस्तपैकी गेले प चपाती बनवण्यासाठी. तर चपाती आणि चहा आमचा ब्रेकफास्ट असणार होता. तर त्याची आंघोळ होईपर्यंत मी आधी चपाती आणि चहा बनवून घेतलं. तोपर्यंत कामवालीसुद्धा आलेली खालचा रूम क्लीन करण्यासाठी. तर इकडचं वरचं मीच क्लीन करते. तर त्याचप्रमाणे मी लादी पुसायला घेतली. तर तुम्ही प्लीज माइंड करू नका की मी हाताने हात पायाने का लादी पुसते, कारण तुम्हाला माहितीच असेल because of cervical आहे, मला वाकणं हे अशक्य आहे. त्याच्यामुळे मी माझ्याने जसं होईल तसं करते. तर गाईज जर कोणाकडे आता मला डाएटसुद्धा सुरू करायचं आहे, तर आधी मी हर्बल घेत होते, तर हर्बल घेत होते तर माझं वेट लॉस खूप जास्तच झालं होतं. तर त्याचप्रमाणे मी हर्बल बंद केलं, त्याच्यानंतर पुन्हा माझं वेट इन्क्रीज झालं. Actually it not depends on herbal. Herbal एक खूप चांगलं प्रोडक्ट आहे, पण विषय असा येतो की ते मध्ये स्टॉप केल्यानंतर ना आपण परत बाहेरचे जे खाणं स्टार्ट करून टाकतो, तर त्या गोष्टी आपल्याला नाही करायच्या आहेत. जर आपण प्रॉपर डाएट आणि वर्कआउट जर मेंटेन ठेवलं तर आपलं वेट वाढणार नाही. तुम्ही जर बाहेरचं फूड खाणार, चिप्स म्हणा किंवा बर्गर, सँडविच, पिझ्झा जे काय असेल, तर त्या गोष्टींनी आपलं वेट वाढतं आणि आपण डाएट फॉलो नाही करत. तर असं वाटतंय की मलासुद्धा पुन्हा एकदा डाएट सुरू करावं लागेल. तर त्याचप्रमाणे पुन्हा वॉर्डरोबची सगळ्या गोष्टी मी लावून घेतल्या. मिस्टरांनी इस्त्रीचे कपडे आणले होते, तर त्यांचे शर्ट पॅन्ट्स पण बरेच दिवस झाले असे म्हणजे कपाटात पडूनच होते. तर मी विचार केला आता थोडासा वेळ आहे तर पटकन करूनच घेते. तर त्याचप्रमाणे मी सगळे इस्त्रीचे कपडे व्यवस्थित लावून घेतले. त्याच्यानंतर अल्टरनेटिव्ह बाकीचे माझे रॅक्समध्ये कपडे होते, म्हणजे घरचे घालायचे किंवा बाहेरचे, ते सगळे मी व्यवस्थित रचून ठेवले. तर पुढे बघालच तुम्ही काय होते ते. आणि त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी अशा करत करत गाईज बराच टाईम झाला होता. घड्याळात वाजले होते पावणे दहा आणि ह्यांनी आंघोळ करून यायची वेळसुद्धा झाली होती. तर मी फटाफट खाली बसले आणि जे काही अल्टरनेटिव्ह काम होतं ते पटकन करून घेतलं, जेणेकरून मला किचनमध्ये पटकन जाता येईल ब्रेकफास्ट बनवण्यासाठी आणि आपलं पीठ पण व्यवस्थित मुरलं गेलं असेल आणि मग व्यवस्थित म्हणजे बोलतात ना सेटल झालं असेल. तर आता आपण चपाती बनवतो. मस्त पीठ असं मऊ मऊ खूप भारी वाटतं चपाती बनवायलासुद्धा. होप तुम्हीसुद्धा ही ट्रिक ट्राय करा. होप तुम्हाला माहितीच असेल, पण मला असं वाटलं की तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून करते आहे. तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचप्रमाणे सगळी कामं उरकली. आता फटाफट उठले मी आणि चादर वगैरे घडी केली व्यवस्थित. म्हणजे बोलतात ना कितीही काम करा, आता दिवसभर केवढंही काम केलं असेल तरी बऱ्याचशा गोष्टी, लहान मुलं तर अजून नाही आहेत गाईज. असं बघा माझा बॉर्डर फायनली सेट झालेला होता, किती सुंदर दिसतो आहे. बट दोन दिवसांनी ह्याचा तरीका बघाल. तर फायनली मी आली किचनमध्ये, एका बाजूला चहा ठेवला गरम करायला, त्याच्यामध्ये थोडंसं दूध ॲड केलं आणि बघितलं की नळ बंद झाला म्हणजे आता विपुल येणारच होता आंघोळीवरनं. तर तोपर्यंत मी तवा ठेवला आणि चपात्या बनवून घेतल्या नाश्त्यासाठी. तर पुढे कंटिन्यू राहा, स्टे ट्यून. गाईज फायनली मी फ्रेशअप होऊन आली रूममध्ये. तर इथे बघू शकता विपुलने दिवाबत्तीसुद्धा रूममध्ये केलेली, किती छान वाटत होतं माझं स्वामींचं मंदिर. मग त्याच्यानंतर मी तयारी केली, मग आम्ही गेलो आमच्या जिथे ते कपडेसुद्धा वाळत घातले होते मी, कपडेसुद्धा हे पण काम कंप्लीट झालेलं आहे. सो फायनली मी आली किचनमध्ये. तर किचनमध्ये आम्ही बाहेर जाऊन आल्यानंतर ही दुपारची वेळ, मग मी काय बनवू लंचला असं झालं. मग आम्ही विचार केला अंडा ब्रेड बनवायचा. तर मी फटाफट अंड्याचे पोळे काढले दोन, त्याच्यामध्ये कांदा, हळद, ला लाल तिखट आणि मीठ घालून आमलेट बनवलं आणि तेच आम्ही लंचला खाल्लं, कारण खूप जास्त उशीर झालेला आम्हाला बाहेरून येण्यासाठी, त्याच्यामुळे खूप लेट झाला. मग आता कुठे काय बनवू मी, आणि फिश बनवायचा प्लॅन होता पण फिश आता कुठे दुपारचं भेटलं पण नसतं. तर आम्ही डिसाईड केलं बाहेर तर आम्ही काहीच नाही खाल्लं, फक्त तुम्हाला सांगू का आम्ही फक्त दोघांनी स्टिंग घेतलं आणि मस्तपैकी असं आमलेट रेडी झालं. आमलेट पाव हे लंचला खाल्लं, मेडिसिन्स घेतले, थोडा वेळ रेस्ट केला. हे होतं morning seven o'clock to afternoon सकाळी सात ते दुपारी तीनपर्यंतचं रुटीन. होप तुम्हाला माझं हे रुटीन आवडलं असेल तर. सो त्याचप्रमाणे अंड्याचा पोळासुद्धा रेडी झालेला होता आणि सगळं किचनचं कामसुद्धा उरकून झालेलं होतं. त्याच्यानंतर संध्याकाळी आम्ही गेलो मार्केटमध्ये. तर मार्केटमध्ये ते बघू शकता फिश किती मस्त मस्त आलेले आहेत. सो घेतली फिश आम्ही. सो आता आम्ही चाललो घरी. सो आजचा ब्लॉग आवडला असेल रुटीनचा तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि गोळ मग पाव हे घे ना, गोळ घे ना.
Bye, take care.